Shri Swami Samarth Y T family, Devya's Kitchen Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत बाजारामध्ये व जत्रेमध्ये मिळणारे अतिशय मस्त व सर्व फुटाणे फुटलेले अशी फुटाण्यांची रेसिपी. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. सर्वप्रथम आपण लोखंडी तव्यामध्ये मीठ गरम करून घेऊयात. मीठ गरम होत आहे तोवर आपण इथे काळे हरभरे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. इथे आपण हरभरे काढून घेतलेले आहे, त्यामध्ये एक चमचा हळद टाकणार आहोत व त्याचबरोबर एक चमचा मीठ देखील टाकणार आहोत. हळद व मीठ टाकून झालेले आहे. आता आपण त्यामध्ये पोहे खायचे तीन चमचे पाणी टाकणार आहोत. पाणी टाकून हे सर्व मिक्स करून घेऊयात. हे सर्व मिक्स झालेलं आहे व तसंच आपल्या इथं मीठ देखील गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये हरभरे टाकूयात आणि दोन ते तीन मिनिटासाठी छान असं मिठामध्ये मिक्स करत राहूयात, जेणेकरून आपले हरभरे हे छान असे फुटतील. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच आपल्याला सर्व फुटाणे असेच मिक्स करत करत फोडून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता आपले फुटाणे फुटू लागलेले आहेत. तुम्ही बघू शकता आता किती जास्त प्रमाणामध्ये फु-, फुटाणे फुटू लागलेले आहेत. जसे जसे मिठाचे चटके बसतील तसे तसे फुटाणे छान असे फुटू लागलेले आहेत.
तुम्ही बघू शकता इथे आपले सर्व फुटाणे फुटलेले आहेत. हे आता आपण एका साईडला काढून घेणार आहोत व याच प्रकारे आपण सर्व हरभऱ्यांचे फुटाणे तयार करून घेणार आहोत. तुम्ही पुन्हा बघू शकता मी इथे दुसऱ्यांदा देखील हरभरे मिठामध्ये भाजण्यासाठी टाकलेले आहेत व तेही छान मिक्स करत करत आपण एक दोन ते तीन मिनिटासाठी लो गॅसवरती फुटाणे भाजून घेणार आहोत, जेणेकरून आपले हरभरे हे छान असे फुटतील. तुम्ही बघू शकता ही ही बॅच आपली किती छान फुल फुलून आलेली आहे व छान असे फुटाणे सर्व फुटलेले देखील आहेत. तुम्हीही अशाच प्रकारे फुटाणे करा. फक्त गोष्ट एवढी लक्षात घ्या की आपण जे हरभरे तीन चमचे पाण्यामध्ये भिजवले होते त्याचे लगेच फुटाणे तयार करून घ्या. ते हरभरे जर तुम्ही दोन तीन मिनटासाठी किंवा पाच दहा मिनटासाठी जरी ठेवले तरी त्याचे फुटाणे तयार होणार नाहीत, याची काळजी घ्या. जेव्हा आपल्याला फुटाणे करायचे आहे तेव्हाच आपण हरभऱ्यामध्ये पाणी बी टाकणार आहोत. इथे आपले सर्व फुटाणे तयार आहे. आपण एका साईडला काढून घेऊयात. इथे तुम्ही बघू शकता आपले फुटाणे एकदम बाजारात भेटतात त्या टाईप तयार झालेले आहेत. तुम्ही देखील हे फुटाणे ट्राय करा व मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी Devya's Kitchen marathi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.